भजीचे भरपूर प्रकार आहेत. आज मी तुम्हाला अगदी इन्स्टंट आणि अगदी कमी वेळामध्ये होणारी पालकाची कुरकुरीत चविष्ट अशी भजी दाखवणार आहे. अगदी कमी वेळामध्ये होते आणि खूप छान क्रिस्पी अशी ह्याची भजी बनते. चला तर बघूया ही क्रिस्पी कुरकुरीत भजी कशी बनवायची. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
आपण बॅटर तयार करून घेतला आहे. त्यासाठी चण्याच्या डाळीच्या पिठामध्ये थोडासा चवीनुसार मीठ आणि ओवा टाकून घेतला आहे. फक्त एवढंच टाकायचं आणि अगदी थोडंसं पाणी टाकून छान दाटसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर पालकची जी पानं असतात ती चांगली अशी पूर्ण असणारी पानं निवडून घ्यायची आणि जास्त मोठी नसली पाहिजे, जास्त छोटी नसली पाहिजेत, मीडियम आकारामधली पानं घ्यायची आणि अशी छान अशी डीप करून घ्यायची आहेत. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये छान अशी ही पानं सोडून घ्यायची आहेत. अगदी इन्स्टंट आणि झटपट अशा ह्या भजी बनवून तयार होतात आणि खूपच क्रिस्पी अशा ह्या भजी बनतात. हाय टू मीडियम फ्लेमवर छान अशा ह्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन तळल्या जातात. अगदी कमी वेळामध्ये खूप क्रिस्पी अशी भजी आपली बनवून तयार होते आणि खाण्यासाठी देखील तितकीच चविष्ट लागते. नक्की ट्राय करून बघा. मी इथे सोड्याचा वगैरे वापर नाही केला आहे, तरीसुद्धा छान अशा टम्म ह्या भजी फुगल्या आहेत. तुम्ही बघू शकता, दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात आणि खाण्यासाठी अगदी अप्रतिम लागतात. चहाबरोबर किंवा जेवणाबरोबर तुम्ही ह्या सर्व करू शकता. चला तर आणखीन तशाच भजी मी बनवून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या भजी खाण्यासाठी तयार आहेत. गरमागरम सर्व करा, ह्या तशाच कुरकुरीत राहतात आणि लहान मुलं देखील खूप आवडीने खातात. तुम्हाला एक भजी मी तोडून दाखवते आहे. बघितलं किती सुंदर अशी क्रिस्पी भजी बनवून तयार आहे. चला तर कसली वाट बघताय, बनवून बघा ह्या क्रिस्पी इन्स्टंट पालक भजी.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.